तू सायकल तशी का घेऊन खेळायलास? पप्पा उठले का नाही आंघोळीला? चहा शिजायला. हो ए पाणी उतरून ठेवलंय चुलीत. ते काय उठत नाही. आणि हे बाळाची बघा सायकल आमच्या कशी बाळ खेळत आहे. सायकल हे काय बघत आहे? तर ह्याची सायकल मोडली इथं खेळतोय सायकल बघा कशी, बघू बघू म्हणून मलाच म्हणतोय बघू दे कसा आहे तो. सगळी सायकल मोडून टाकली आदळून आदळून. तुला सायकल नाही ना आता खेळायला, तशी आदळून मोडली. हा लांब कुणी मोडली तुझी सायकल? दीदीनं मोडली. कशी कशी करून मोडली? मग आता तुला सायकल नाही खेळायला, हीच सायकल घेऊन खेळायला तू. हा अशी मग घराबाहेर खेळणार बाळा, ते लागेल ना तुझ्या पायाला, ते लागेल बाळा तुझ्या पायाला. हा काय बघायचंय? चहा चहा शिजायला आहे ना तुला इथं? थांब, चहा शिजलेला आहे इथं, या चहा प्यायला. काय झालं? पण इथं दूध तुला बाळा, तुला दूध दिलंय ना मी इथं, तर दूध प्यायचं सोडून चहा पाण्यात बिस्किट बुडून खायलास तू. दुधात बिस्किट बुडून खा ना. इथं जाळाला चहा शिजण आहे. संघर्ष चहा शिजना ना, चहा शिजना आहे.
बर.
चहा शिजना गेला इथं, मी चहा शिजवीत आहे इथं. हो का बघा, तर तिथे संघर्ष बसलेली आहे, इथं माझं बाळ बसलेलं आहे आणि आम्ही चहा करीत आहोत. इथं बघा चहाला छान छान उकळी आलेली आहे. तिला बिस्किट काढून दे, फोडून दे काही बिस्किट. तर तो तिला हात लावू देत नाही आणि तिला म्हणतो की तो आणि त्याचं खायचं झालं की मग कुणाला खायचं ते खा म्हणतो तो. दीदी बिस्किट खाती? ए का बिस्किट खातीस का त्याचं तू?
माझ्याकडे फोडून घेतो सगळे.
ए शांत बस म्हणा दीदी. हो हा का ग? काय म्हणते बाळा दीदी? प पोळल दूध.